सीमा तपासणी नाके बंद करण्याच्या निर्णयावर राज्य सरकारला हायकोर्टाचा जाब राज्यातील रस्ते सुरक्षितता आणि महसुलाच्या दृष्टीने महत्त्वाचे असलेले सीमा तपासणी नाके बंद करण्याचा निर्णय राज्य सरकारच्या वतीने घेण्यात आला आहे त्याविरुद्ध जन रोड सेफ्टी फाउंडेशनने मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात ऍडव्होकेट चेतन चौधरी यांच्या मार्फत जनहित याचिका दाखल केली आहे त्यावर कामकाज झाले यावेळी याचिकाकर्त्याचे म्हणणे जाणून घेतल्यानंतर खंडपीठाने थेट राज्य सरकारला जाब विचारत नोटीस बचावून शपथ शपथपत्रद्वारे म्हणणे सादर करण्याचे आदेश दिले आहेत सर केंद्र सरकारने जे काही सीमा तपास नाके बंद करण्याचा निर्णय घेतला होता आपण या विरोधामध्ये एक पिटिशन दाखल केली जन याचिका दाखल केली होती काय नेमकं आता त्या जनाधिकाऱ्यावर काय निकाल आलेला सर्व जनतेला सांगायला आनंद होईल की जनरुड शेफ्टी च्या वतीनं आम्ही रस्ता सुरक्षाबाबत मेहरबान कोर्टाकडे एक जन ही त्याच्याकडे टाकली होती आणि ती जनतेच्या सुरक्षेसाठी रस्ता सुरक्षेसाठी मेहरबान कोर्टाने ती मान्य केलेली आहे आणि विषय असा होता की जी एस टी लागू झाल्यामुळे राज्याला किंवा देशाला सीमा तपासणी नाक्यांची गरज नाही असं एक पत्र आलं होतं राज्य शास राज्य सरकारला मात्र जी एस टी आणि मोटर वाहन कायदा याचा काही एक संबंध नसल्यामुळे ते सीमा तपासणी नाके करण्याबाबत राज्य सरकारनं निर्णय म्हणजे प्रक्रिया चालू होती परंतु जर सीमा तपासणी नाके बंद केले तर रस्ता सुरक्षेवर त्याचा मोठा परिणाम होणार होता त्यामुळे आम्ही जनही त्याचिका टाकली आहे आणि महत्त्वाचा विषय असा की पूर्ण देशात महाराष्ट्र राज्यात सर्वात आधुनिक सीमा तपासणी नाके की ज्याच्यात मेहरबान सुप्रीम कोर्टाचा जो निर्णय रस्ता सुरक्षाबाबत की ओव्हरलोड माल हा आपल्याला जो जास्तीचा माल आहे तो काढून ती गाडी त्याच्या लोडमध्ये पूर्वत पुढे पाठवावं लागते आणि उरलेला जो जास्तीचा माल आहे तो कुठेतरी उतरावा लागतो तर तो उतरण्याची जी जागा माल ठेवण्यासाठी जी जागा आहे ती फक्त आर टी ओ सीमा तपासणी नाक्यावर स्पेशल त्याच्यासाठी गोडवणे आणि सीमा तपासणी नाकावर शंभर टक्के वाहनांची तपासणी होऊ शकते कारण की आपल्याकडे फोर लाईन झाल्यामुळे आपण ते रोडावर ते वाहनं चेकिंग करू शकत नाही जर चेकिंग झाले नाहीत नादुरुस्त वाहनं जर रोडावर चालले तर अपघाताचं प्रमाण वाढू शकतं तर मेहरबान कोर्टाने आमच्या मा, या मागणीच जी याचिका होती ती मान्य करून राज्य शासनाला नोटीस काढण्यात मध्ये त्यांना किंवा याबाबत तुमचा काय या, कोणता निर्णय घेतला त्या बाबत काय ते, का ते स्पष्टीकरण मेहरबान कोर्टाला द्यावं याबाबत त्यांनी हे केलंय